नमस्कार मित्रांनो, लेखक कवी Ashok Dalvi मोटिवेशन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज श्री विवेक पाटील यांच्या अध्यक्षतेखाली काम करणाऱ्या मूनस्टोन फाउंडेशन Chandgad यांच्या माध्यमातून आज होसूर तालुका Chandgad येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळेला Chandgadचे रेंज फॉरेस्ट ऑफिसर तसेच होसूर गावचे सरपंच, सदस्य, ॲडव्होकेट व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. यावेळेला मूनस्टोन फाउंडेशनचे सक्रिय सदस्य उपस्थित होते. यामध्ये सकाळचे पत्रकार कोंडुस्कर साहेब, तरुण भारतचे पत्रकार विश्वास पाटील, तसेच शरद पाटील, दयानंद सलाम, एकनाथ पाटील, विजय मोरे, विजय पाटील, Krishnakant Pilare, RD Patil, Sutar sir, Ashok Dalvi, Ramesh Desai sir, Bandu Naik sir आदी मान्यवर उपस्थित होते. मित्र हो, सामाजिक वनीकरणाच्या माध्यमातून दरवर्षी भारतभर मोठ्या प्रमाणात झाडं लावली जातात. मात्र किती झाडं वाचतात, वाचवली जातात हा चिंतेचा विषय आहे. जर आपण निसर्ग नियमानं नाही गेलो तर आपला अंत नक्की आहे. निसर्गाचा समतोल राखणं ही काळाची गरज आहे. आज ओझोनचा थर हा कमी होत चालला आहे आणि उष्णताही वाढत चालली आहे. दरवर्षी उष्णता वाढत चालली आहे. जेव्हा अंगाची लाही लाही होते तेव्हा मित्रांनो झाडांची, वृक्षांची आठवण येते आणि जेव्हा उन्हाळा संपतो तेव्हा मात्र आपण झाडांच्याकडे, निसर्गाकडे, पृथ्वीकडे दुर्लक्ष करतो. झाडांची मोठ्या प्रमाणात कत्तल केली जाते आणि यामुळे पूर्ण निसर्गाचा समतोल ढासाळत चाललेला आहे. मोठ्या प्रमाणात निसर्गामध्ये, जंगलामध्ये वनवे लावले जात आहेत. पशुपक्ष्यांची हानी होत चाललेली आहे आणि पर्यायानं मनुष्य जातीचंच नुकसान होत आहे. निसर्ग वाचला तर मनुष्य वाचणार आहे. निसर्ग वाचला तर आपलं भविष्यात फ्युचर वाचणार आहे. त्यामुळे निसर्ग हा खरोखरच परमेश्वर आहे आणि प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी आहे, प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे की निसर्ग आपण वाचवला पाहिजे. त्यामुळे 1 कोटी 40 लाख 140 कोटी जनता असलेल्या या भारतामध्ये प्रत्येकाने एक जरी झाड लावलं तरी निसर्ग वाचवण्यासाठी पुरेसं आहे. मित्रांनो, आपण सगळ्यांनी वचन घेऊया आणि निसर्ग वाचवू.
मित्र हो, मूनस्टोन फाउंडेशनच्या माध्यमातून बरीच वर्ष सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जातात. या फाउंडेशनमध्ये जिल्ह्यातील बरेच सामाजिक लोक सक्रिय काम करत आहेत फाउंडेशनच्या माध्यमातून. तर या फाउंडेशनला माझा मानाचा मुजरा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.